मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. शिंदे गटाला लागली लागली घरघर. महाराष्ट्राच्या राजकारणातून आलेली सर्वात मोठी बातमी. 20,000 शिवसैनिकांनी सोडली एकत्र साथ, तर 55 नेत्यांनी भाजपाला शिंदेंना धक्का देत मित्रांनो सर्वात मोठा घडवलाय राजकीय भूकंप. सविस्तर बातमी बघूया. शिंदेगडे लागलं महत्वाचं ग्रहण, तरी ग्रहण संपण्यासाठी अतिशय मोठी ग्राम. मित्रांनो, नेमकं काय घडलंय राज्याच्या राजकारणामध्ये सध्या? एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेसाठी नक्कीच ही बातमी अतिशय जड जाणारी आहे आणि इकडे उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेसाठी खूप महत्त्वाची मांडली जाणारी अपडेट आहे. एकंदरीत उद्धव ठाकरेंना संपवायला निघालेले शिवसेना शिंदेगड आणि भारतीय जनता पार्टी यांना जोरदार चपराक त्यांच्याच नेत्यांनी मारल्याचं ह्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या मुहूर्तावरती सगळीकडे पाहायला मिळतंय. हे राजकीय वाद आणि चव्हाट्यावरती आल्याच्या नंतर एकनाथ शिंदेंना धक्का देत तब्बल 20,000 पदाधिकारी आणि 55 नेते या सगळ्यांनी सोडचिठ्ठी दिली असून या नेत्यांसह सगळ्यांचीच नावाची यादी आपल्यापर्यंत पोहोचतीये. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये पहिल्यांदाच एवढा मोठा राजकीय भूकंप करण्यात उद्धव ठाकरेंना यश आल्याचं बोललं जात आहे. यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणातील ही अतिशय मोठी घडामोड आपल्यापर्यंत पोहोचवणं हे आम्हाला कर्मप्राप्त होते. मित्रांनो, आपण जर शिवसैनिक असाल, आपण जर उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेला मानणारे असाल तर नक्कीच खाली कमेंटमध्ये व्यक्त करा तुमचं नाव, जिल्ह्याचं नाव आणि करवट शिवसैनिक किंवा उद्धव बाळासाहेब ठाकरे जिंदाबाद असं लिहायला विसरू नका. महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरे यांचा शिवसैनिक राज्याच्या ग्रामीण भागासह शहरी भागापर्यंत कुठच्या गावगाड्यापर्यंत पोहोचला हे आपणाला यावरून समजेल. महाराष्ट्राच्या राजकारणातील सध्यात मोठी बातमी. आता आपण पाहूया महत्त्वाच्या बातमीकडे. आता आपण वळूया उद्धव ठाकरेंना संपवण्यासाठी भारतीय जनता पार्टीसह एकनाथ शिंदेची शिवसेना गेली 3 वर्ष प्रयत्न करत आहे. सुरुवातीला आमदार फोडल्यानंतर खासदार फोडले, त्यानंतर जिल्हा प्रमुख, उपनेते, नेते फोडले, त्यानंतर सगळेच शाखा प्रमुख, विभाग प्रमुख यासह सगळ्याच नेत्यांना फोडण्यात एकनाथ शिंदेंना मोठं यश आलं. त्याचं कारण होतं की त्यांच्या हातामध्ये महाराष्ट्राची सत्ता होती. सत्तेची दंडकोशाही वापरत अनेक नेत्यांना त्यांनी शिंदे गटात प्रवेश करायला लावला आणि राज्याचे राजकारण त्यांच्या बाजूने वळवण्याचा त्यांनी अयशस्वी प्रयत्न केल्याचं सध्या जाणू लागलं आहे. कारण की उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला संपवणं हे कोणालाही शक्य नाही, कारण की शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंनी पेरलेले शिवसैनिकांचं बीज अतिशय खोलपर्यंत पोहोचलेलं आहे आणि शिवसैनिकांना फोडणं हे आजपर्यंत कोणालाही जमलं नाही. ते एकनाथ शिंदेच भाजपला देखील जमणार नव्हतं आणि त्यांचा प्लॅन अखेर इथेच फेल झालाय. या सगळ्या प्लॅनवरती पाणी फिरलं असून राज्याच्या राजकारणातील ही घडामोड आता खूप मोठी गाजत आहे. मित्रांनो, एकाच वेळी 55 नेत्यांचे थेट राजीनामे तर प्रवेश आणि 20 पदाधिकाऱ्यांनी सोडली एकत्र साथ, हा तगडा धक्का म्हणावा लागेल. एकनाथ शिंदेसाठी ही बातमी नक्कीच विचार करायला लावणारी तसंच भाजपची देखील झोप उडवणारी ठरणार आहे. कारण की अशा स्वरूपामध्ये जर दरवेळी राजकीय भूकंप होत गेले तर भारतीय जनता पार्टीला देखील महाराष्ट्रामध्ये खूप वाईट दिवस येतील असं त्यांना सध्या वाटत आहे. आणि हीच कुणकुण उद्धव ठाकरेंना लागली आणि उद्धव ठाकरेंनी लागलीच त्या सगळ्या नेत्यांशी संपर्क करण्यास सुरुवात केली. पश्चिम महाराष्ट्राचं कोकणामध्ये बसलेला हा तगडा झटका खूप मोठा म्हणावा लागेल. मित्रांनो, हे महाराष्ट्राच्या राजकारणातील मोठी घडामोड शिवसैनिकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही कटिबद्ध होतो आणि उद्धव ठाकरेंचं जे मिशन आहे, मिशन महाराष्ट्र, हे आता पुन्हा एकदा ठाकरे सुरू करतायत. आजच्या राजकारणातील ही मोठी घडामोड उद्धव ठाकरेंसाठी खूप काही देऊन जाते आणि ठाकरेंना पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या सर्वोच्च पदी बसवण्यासाठी प्लॅनिंग सुरू झालंय का, असा प्रश्न राज्यातील जनतेच्या मनामध्ये वारंवार हळूहळू येऊ लागला आहे. मित्रांनो, ही बातमी आता आपण प्रत्यक्ष तिच्या मुळापर्यंत जाऊया. कोणकोणते नेते आहेत, कोणकोणते पदाधिकारी आहेत, कोणी कोणी सोडली एकनाथ शिंदेची साथ, यासह बघूया. सगळ्यात मोठा हादरा पश्चिम महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या उमेदवारांसह 55 नेते, 20 हजार पदाधिकाऱ्यांनी सामूहिक राजीनामे, तर सगळ्यांनीच दिलाय शिंदेंना मोठा दणका. ही बातमी महत्वाची आहे, तेव्हा आपण बातमी शेवटपर्यंत ऐकायला बघायला विसरू नका. मित्रांनो, राज्याच्या राजकारणामध्ये एकनाथ शिंदे यांचे आमदार खासदार फुटणार ह्या बातम्या सध्या येत होत्या. गेल्या 6 महिन्यापासून उद्धव ठाकरे यांच्या संपर्कामध्ये काही आमदार आहेत अशा बातम्या आपण ऐकत होतो. आता मात्र एकनाथ शिंदे यांच्या गटातील अंतर्गत वादामुळे सध्या खूप मोठी घळघळ उडून आली आहे. सोलापूर जिल्ह्याचं दिग्गज नेतृत्व असणारे दिग्विजय बागल यांनी आपल्या पदाचे थेट राजीनामे दिलेत आणि एकनाथ शिंदेना त्यांनी पहिला मोठा दणका दिला आहे. यासह त्यांनी आपल्यासोबत 55 नेते तसंच जवळजवळ 20,000 पदाधिकारी यांना घेऊन एकनाथ शिंदेना मोठा धक्का दिल्याचं बोललं जात आहे. निवडणुकीपूर्वी शिवसेना शिंदे गटला मोठा धक्का बसल्याचं चित्र सध्या सोलापूरसह सांगली, सातारा, कोल्हापूर या जिल्ह्यातून पाहायला मिळते. या सगळ्यांनीच आता खूप मोठा दणका देऊन शिंदे गटाला आगामी वाट खूप खडतर केली आहे. करमाळा विधानसभा निवडणुकीमध्ये शिवसेना शिंदे गटाकडून निवडणूक लढवलेले दिग्विजय बागल यांनी त्यांचे सर्व पदाधिकारी, शाखा प्रमुख आणि शिवसैनिकांसह सामूहिक राजीनामे पाठवले आहेत. दिग्विजय बागल माजी मंत्री दिग्विजय बागल माजी आमदार श्याम बागल यांचे पुत्र आहेत. त्यांच्या पाठीशी करमाळातला सगळ्यात मोठा गट असल्याचं बोललं जात आहे. काही दिवसापूर्वी जिल्हाप्रमुख मंगेश चिवटे यांनी दिग्विजय बागल यांच्या जो सुरू असलेला वाद पोलीस ठाण्यापर्यंत पोहोचला होता. यातूनच मंगेश चिवटे यांनी माजी आमदार जयंतराव जगताप यांना शिवसेनेत आणून त्यांच्यावर करमाळा नगरपालिका निवडणूक प्रभारी पदाची जबाबदारी दिली होती. त्यामुळे दिग्विजय बागल यांचे समर्थक संतापले होते, पण त्यातूनच त्यांच्या जवळजवळ 55 शाखा प्रमुखांसह 20,000 पदाधिकाऱ्यांनी थेट राजीनामा दिला आहे. यावेळेस हे सगळे पदाधिकारी भाजपाच्या वाटेवरती काही उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेमध्ये प्रवेश करत असल्याची सूत्राकडून माहिती मिळते. त्यामुळे हा एकनाथ शिंदेना जबर बसलेला सोलापूर जिल्ह्यासह पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर या जिल्ह्यातून सगळ्याच पदाधिकाऱ्यांनी साथ सोडली का असा प्रश्न सध्या समोर येतोय. त्यामुळे उद्धव ठाकरे यांचा हा सगळ्यात मोठा विजय आगामी काळात शिंदेना महागात पडू शकतो. मित्रांनो, आपणास काय वाटते, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये असे मोठे भूकंप झाले तर शिंदे सेना संपूर्ण जराबस्त होईल? याबद्दल आपल्या प्रतिक्रिया द्या. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.